नमस्कार मित्र हो, रामकृष्ण हरी. मित्रांनो, हरिकीर्तन प्रबोधिनीच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरम पुंडरीकाय दातुन मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम हा श्लोक कसा गायचा ते आपण शिकून घेणार आहोत. मित्रांनो, हा श्लोक आपण राग यमन या रागामध्ये गाणार आहोत. पण मित्रांनो, आपल्यापैकी बरेचसे जण असे आहेत की ज्यांनी शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलेलं नाही आणि हे श्लोक गायन आणि एकंदर कीर्तनातलं गायन करण्यासाठी संपूर्ण शास्त्रीय संगीत शिकणं ज्यांच्यासाठी अवघड आहे, त्याचबरोबर ज्यांच्याकडे पेटी आणि अन्य साधनं उपलब्ध नाही आहेत, मग अशांसाठी आम्ही सोप्या पद्धतीने हे श्लोकांचं गायन शिकवणार आहोत. मित्रांनो, हे गायन करण्याची पद्धत आम्ही अत्यंत सुलभ आणि सोपी ठेवलेली आहे. या श्लोकाची जी आम्ही स्वरलिपी तयार केलेली आहे त्या स्वरलिपीचे आम्ही काही तुकडे म्हणजे खंड केलेले आहेत. प्रत्येक तुकडा हा स्वरलिपी सकट आम्ही वाजवणार आहोत आणि त्यानंतर तुम्हाला म्हणायला सांगणार आहोत. प्रत्येक तुकडा आपल्याला 3 वेळा गायन करायचा आहे. त्यानंतर त्यावरचे जे शब्द आहेत त्यांचेही असेच 3 वेळा गायन करायचे आहे. मी तुकडा वाजवून दाखवल्यानंतर आपल्याला म्हणा असं सांगेन आणि नंतर मग मी फक्त हार्मोनियमचे स्वर वाजवेन आणि त्यावेळेला आपल्याला त्या तुकड्याचं गायन करायचं आहे. म्हणजे ते गायन करणं आपल्याला अत्यंत सुलभ जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण 1-2 वेळा आधी नुसता पाहून घेतला तर हे प्रशिक्षण कशा प्रकारे दिलं जात आहे आणि त्यामध्ये तुमची भूमिका ही कशी आहे, म्हणजे तुम्हाला नेमकं कधी गायन करायचं आहे हे तुम्हाला नीट कळेल आणि आपण त्याचा अभ्यास करू शकाल. मला वाटतं हे शिकवणं आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तर आपण जास्त वेळ न लावता या प्रत्यक्ष प्रशिक्षणाला सुरुवात करूया. मित्रांनो, महायोगपीठे, तर त्यातला जो महायोग शब्द आहे तो रे आणि ग या दोन स्वरांवरती आहे आणि पुढचा पीठे हा जो शब्द आहे तो सुद्धा रे आणि ग या दोन स्वरांवरती आहे. आणि आपण यासाठी जी पट्टी निवडलेली आहे ती आहे काळी एक. तर आपण आता पहिल्यांदा काळी एकचा सा वाजून पाहूया आणि त्यानंतर आपण हे नोटेशन त्याचा पहिला तुकडा आपण वाजवूया. मी तुकडा वाजवून ते नोटेशन गाणार आहे आणि त्यानंतर लागलीच तुम्हाला ते नोटेशन म्हणायचं आहे. त्यावेळेला मी ते नोटेशन फक्त पेटीवर वाजवणार आहे, म्हणजे ते आपल्याला गायन करणं सुलभ जाईल. आणि असं आपण 3 वेळा करणार आहोत. चला पुन्हा आपण सुरुवात करूया. काळी एकचा सा. म्हणा. ठीक आहे. आता आपल्याला काळी एकचा सा लक्षात आला. तर आता आपण नोटेशनाचा पहिला तुकडा म्हणूया. रे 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 यापासून सुरुवात आहे. रे ग ग ग रे ग म्हणा. परत आपल्याला म्हणायचं आहे रे ग ग ग रे ग म्हणा. तिसऱ्यांदा म्हणायचं आहे रे ग ग ग रे ग म्हणा. शाबाश. तर मग आता आपण याचे शब्द नेमके काय आहेत ते म्हणूया. महायोग पीठे म्हणा. परत पहा. महायोग पीठे म्हणा. तिसऱ्यांदा म्हणूया. महायोग पीठे म्हणा. आता याचा दुसरा तुकडा आपण म्हणूया. तटे भीमरथ्याम. तटे या शब्दासाठी ग रे भीम निरे ग रथ्याम रेसा अशा रीतीने आपण स्वरांची योजना केलेली आहे. तर पहा, आता मी नोटेशन म्हणतो. ग रे नि रे ग रे सा म्हणा. दुसऱ्यांदा ग रे नि रे ग रे सा म्हणा. तिसऱ्यांदा ग रे नि रे ग रे सा म्हणा. पुन्हा एकदा ग रे नि रे ग रे सा म्हणा. आता आपण यावर शब्द म्हणूया. तटे भीमरथ्याम. दुसऱ्यांदा तटे भीमरथ्याम. तिसऱ्यांदा तटे भीमरथ्याम. आता हा संपूर्ण तुकडा म्हणूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण तुकडा म्हणायचा आहे. कारण आपण तोडून तोडून म्हणतो ना, तेव्हा आपल्याला ते नीट म्हणता येत नाही, पण ते तुम्हाला समजावं म्हणून ते तोडून म्हणणं भाग आहे. 3 वेळा म्हणणार होता. महायोग पीठे तटे भीमरथ्याम म्हणा.
दुसऱ्यांदा महायोग पीठे तटे भीमरथ्यां. अजून एकदा महायोग पीठे तटे भीमरथ्यां म्हणा. शाबाश. आता पुढची ओळ आहे वरम पुंडरीकाय. याच्यामध्ये वरम हा शब्द जो आहे निवर आहे, पुंड हा शब्द जो आहे, पुंडरी हा शब्द जो आहे तो रे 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 असा आणि काय हा शब्द ग रे असा आहे. आधी स्वरलिपी नी नी रे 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 ग रे म्हणा. दुसऱ्यांदा म्हणा नी नी रे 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 ग रे म्हणा. परत एकदा नी नी रे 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 ग रे म्हणा. आता आपण शब्द म्हणूया. वरम पुंडरीकाय. दुसऱ्यांदा म्हणूया वरम पुंडरीकाय म्हणा. तिसऱ्यांदा म्हणूया वरम पुंडरीकाय. अजून एकदा वरम पुंडरीकाय. आता आपण वरम पुंडरीकाय हे शिकलेलं आहे. आता दातून मुनिंद्रे याच्यामध्ये दातून हा शब्द जो आहे तो नीरे असा असून मुनिंद्रे हा शब्द ग रे सासा. याच्यामध्ये एवढंच लक्षात घ्या की रेचा अत्यंत अल्प कण असा लागतोय, परंतु तो तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी वाजवणार आहे.
नि रे ग रे सा सा. दुसऱ्यांदा नि रे ग रे सा सा. तिसऱ्यांदा नि रे ग रे सा सा. हा. दातुन मुनींद्रे. दुसऱ्यांदा दातुन मुनींद्रे. तिसऱ्यांदा दातुन मुनींद्रे म्हणा. आता आपण हे संपूर्ण एकत्र म्हणणार आहोत. नि नि रे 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 ग रे नि रे ग रे सा सा. दुसऱ्यांदा नि नि रे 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 ग रे नि रे ग रे सा सा म्हणा. तिसऱ्यांदा म्हणूया. नि नि रे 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 ग रे नि रे ग रे सा सा. आता शब्द म्हणूया. वरं पुंडरीकाय दातुन मुनींद्रे. दुसऱ्यांदा वरं पुंडरीकाय दातुन मुनींद्रे म्हणा. माफ करा, एकदा परत. वरं पुंडरीकाय दातुन मुनींद्रे म्हणा.
आता पुढचा आहे समागत्य तिष्ठंतम आनंद कंदम. यातील जो समागत्य हा शब्द आहे तो प प प प असा प वरतीचा आहे. प प प प म्हणा, प प प प. एकदा परत बोलतो, प प प प म्हणा. तिसऱ्यांदा प प प प म्हणा. आता पुढचं जे आहे तिष्ठंत मप मप, हा जो म आहे तो तीव्र म आहे. आता मी मप मप म्हणणार आहे, त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे प म प म्हणा, म प म प म्हणा, म प म प म्हणा. आता आपण सोबत म्हणूया. प प प प म प म प म्हणा. दुसऱ्यांदा प प प प म प म प. तिसऱ्यांदा प प प प म प म प म्हणा. आता आपण शब्द म्हणूया. समागत्य तिष्ठन्त, परत समागत्य तिष्ठन्त. तिसऱ्यांदा समागत्य तिष्ठन्त. आता मानंद कंदम किंवा आनंद कंदम हे गमग रेसा असं आहे. ग म ग रे सा मानंद कंदम, मानंद कंदम, ग म ग रे सा म्हणा.
मानंदकंदम म्हणा. मानंदकंदम, मानंदकंदम. आता आपण एकत्र म्हणूया. समागत्य तिष्ठन्त मानंदकंदम. समागत्य तिष्ठन्त मानंदकंदम. परत एकदा. समागत्य तिष्ठन्त मानंदकंदम. आता पुढचा आहे परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. यातला परब्रह्म शब्द हा नीवरती आहे आणि लिंगम हा शब्द रे वरती आहे. परब्रह्मलिंगम म्हणजे नी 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 रे रे म्हणा. दुसऱ्यांदा नी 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 रे रे. तिसऱ्यांदा नी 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 रे रे म्हणा. भजे म्हणजे गरे आणि पांडुरंगम म्हणजे निरे गरेसा. भजे पांडुरंगम गरे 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 निरे गरे सा म्हणा. गरे निरे गरे सा म्हणा. परत तिसऱ्यांदा गरे निरे गरे सा म्हणा. आता शब्द म्हणूया. भजे पांडुरंगम भजे पांडुरंगम. परत एकदा भजे पांडुरंगम. अजून एकदा भजे पांडुरंगम म्हणा. आता आपण एकत्रित म्हणूया. परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम म्हणा. परत एकदा परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम म्हणा. एकदा परत परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आता मी संपूर्ण हे पद म्हणतो आणि त्याच्यानंतर संपूर्ण वाजवणार आहे आणि आपल्याला ते संपूर्ण पद हे गायचं आहे. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आता तुम्हाला म्हणायचं आहे. मित्रांनो, यातलं काही आपल्याला कळलं नसेल तर आपण हा व्हिडिओ परत पाहू शकता आणि ते समजून घेऊ शकता. आपण पुन्हा भेटूया पुढचा एखादा श्लोक घेऊन किंवा अन्य काही वादन घेऊन. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि आपण हरिकीर्तन प्रबोधिनीच्या रेग्युलर क्लासमध्ये हे सर्व शिकवत असतो. आपल्याला जर कीर्तनकार व्हायचं असेल तर आपल्याला विनंती आहे की आपण कृपया आमच्या या कोर्सला प्रवेश घ्या आणि चांगला कीर्तनकार होऊन आपलं भविष्य घडवा आणि आपल्या धर्माची सेवासुद्धा करा. हा व्हिडिओ पाहिला असेल आणि आवडला असेल तर कृपया आपण याला लाईक करा, कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्या एखाद्या मित्राबरोबर शेअर करा. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.